नमस्कार, मी अश्विनी, Ashwini's Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण द्राक्षाची अतिशय भन्नाट आणि एकदम सोपी अशी रेसिपी पाहणार आहोत, जी बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. 10 ते 15 मिनिटात आणि अगदी घरातल्या साहित्यात तयार होणारी ही बर्फी आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर ही जी वडी बनवलेली आहे याला आपण द्राक्षाचा हलवा म्हणू शकतो किंवा बर्फी म्हणू शकतो किंवा वडी म्हणू शकतो, काहीही आपण ह्याला म्हणू शकतो. तर आता ही वडी बनवण्यासाठी मी अर्धा किलो एवढे द्राक्ष घेतलेले आहे. द्राक्षे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मस्त अशी स्मूथ याची आपल्याला पेस्ट तयार करायची आहे, म्हणजे आपल्याला ज्यूस तयार करून घ्यायचा आहे. तर आता यामध्ये थोडंसं साधं पाणी यामध्ये वापरणार आहे किंवा बर्फाचे तुकडे घातले तरीही चालेल. तर छान अशी याची आपल्याला पेस्ट किंवा ज्यूस आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आवश्यकता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचं आणि छान असा ज्यूस तयार करून घ्यायचा आहे. तयार केलेला जो ज्यूस आहे ना तो आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचा आहे, कारण द्राक्षाचे जे सालं राहतात ना ते अगदी जास्त बारीक होत नाही, त्यासाठी आपल्याला चाळणीने हे गाळून घेणं गरजेचं आहे. सर्व ज्यूस तयार करून घ्यायचा आहे आणि सेम पद्धतीने मस्त असा हा गाळून घ्यायचा आहे. वरती जो चोथा राहिलेला आहे हा तुम्ही फेकून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाला खत म्हणून तुम्ही याचा वापर करू शकता. तर सर्व जे द्राक्षाचा ज्यूस तयार करून छान असा गाळणीने गाळून घेतलेला आहे. आता हा ज्यूस तयार झालेला आहे. आता हा आपल्याला मोजून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला साखरेचा एक अंदाज येईल, त्यासाठी हा जो तयार केलेला ज्यूस आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर आता हा मोजण्यासाठी इथे मी घरातलीच एक वाटी घेतलेली आहे, त्यानेच मी आता जिन्नस मोजून घेणार आहे. तर ह्या वाटीने बरोबर आपल्याला 3 वाटी ज्यूस घ्यायचा आहे. तर अर्धा किलोमध्ये साधारणतः 3 वाटीच्या आसपास ज्यूस तयार होतो. थोडाफार कमी किंवा जास्त होऊ शकतो. जर कमी झाला तर त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला बरोबर 3 वाटी हा ज्यूस घ्यायचा आहे. तर हे पहा, 3 वाटी ज्यूस मी यामध्ये ह्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि वरतून थोडासा अगदी पाव वाटीच्या आसपास ज्यूस तयार झालेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 वाटीभर कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर म्हणजे काय, मक्याचं पीठ. मक्याचं पीठ हे 2 प्रकारामध्ये असतं, एक भाकरीसाठीचं असतं आणि हे जे असतं ना व्हाईटवालं हे चायनीज पदार्थांमध्ये जास्त वापर केला जातो. तर तेच मी या ठिकाणी घेतलेलं आहे. भाकरींसाठीचं जे कॉर्नफ्लॉवर आहे ते घ्यायचं नाही, किंवा कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्हाला कस्टर्ड पावडर वापरायची असेल तर तीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता सेम प्रमाणामध्ये, किंवा ह्या कॉर्नफ्लॉवरऐवजी आरारूटची जी पावडर येते ना, जे पीठ येतं ना, ते सुद्धा तुम्ही ह्यामध्ये वापरू शकता. तर आपल्याला कॉर्नफ्लॉवर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण शिजवण्यापूर्वी आपल्याला काही पूर्वतयारी करावी लागणार आहे. इथे माझ्याकडे एक छोटासा ट्रे आहे, त्याला छान असं तुपाने ग्रीस करून घेणार आहे आणि मस्त गार्निशिंगसाठी इथे मी ज्या मगजच्या बिया आहे ना त्या टाकून घेणार आहे. हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. ड्रायफ्रूट टाकू शकता किंवा नाही टाकले तरीही चालेल, काहीच हरकत नाही. थोडेसे पिस्ते मी बारीक कट करून घेतलेले आहे ते सुद्धा टाकून घेणार आहे. आता हे साईडला ठेवून देऊया आणि जे मिश्रण आहे ते आपल्याला शिजवायचं आहे. तर आता हे शिजवण्यासाठी आपल्याला लागणार आहे नॉनस्टिक कढाई. शक्यतो आपल्याला इथे हे मिश्रण शिजवण्यासाठी नॉनस्टिक कढाईचाच वापर करायचा आहे. इतर दुसरी कुठली कढाई घेतली तर आपले जे मिश्रण आहे हे तळाला चिकटण्याची शक्यता असते, त्यासाठी नॉनस्टिक कढाईच घ्यायची आहे. त्यानंतर आपण आता 1 वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं, त्यासाठी आपल्याला बरोबर 2 वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे आणि 1 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता याचा आपल्याला ह्या साखरेचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मोठ्याच गॅसवरती हा एक तारी पाक मी तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे हे आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे आणि चमच्याच्या मदतीने लगेचच मिक्स करायचं आहे. एकदाच घालू नका, नाहीतर आपल्या मिश्रणाच्या गुठळ्या होतील. आणि ह्या स्टेजला आपल्याला गॅस जो आहे ना अगदी मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवरती हे मिश्रण थोडं थोडं टाकायचं आणि चमच्याने व्यवस्थित ढवळायचं आहे. तर आता सर्व मिश्रण टाकून झाल्याच्यानंतर इथे या स्टेजला आपल्याला गॅस मोठा करायचा आहे. अगदी 5 मिनटं आपल्याला हे जे मिश्रण आहे हे अशा पद्धतीचं जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत मोठाच गॅस ठेवून सतत आपल्याला मिक्स करायचं आहे. हे मिश्रण शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये हे लगेचच घट्ट होतं. मोठ्या गॅसवरती शिजल्यामुळे हे लगेच घट्ट होतं. त्यानंतर आता याला छान असा रंग येण्यासाठी यामध्ये 1 ते 2 थेंब मी हिरव्या रंगाचे टाकत आहे. हे सुद्धा टाकणं ऑप्शनल आहे, परंतु रंग टाकल्यामुळे लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. आता मी इथे हिरवा रंग वापरलेला आहे, तुम्ही पिंक कलर वापरू शकता किंवा रेड कलर किंवा जो कलर तुमच्याकडे अवेलेबल असेल तो तुम्ही यामध्ये वापरू शकता. छान एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर आता हे जे मिश्रण आहे ना हे कढाईला बरंचसं चिकटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचाभर साजूक तूप किंवा बटर वापरायचं आहे. त्यामुळे आपले जे मिश्रण आहे ना हे लगेचच कढाई सोडायला लागेल. हे मिश्रण जसं जसं शिजत जाईल ना तर हे आपोआपच लगेचच जी कढाई आहे ना ही लगेचच सोडायला लागेल. हे पहा, तुम्हाला इथे दिसत असेल व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे आणि मिश्रणसुद्धा बरंचसं घट्ट झालेलं आहे आणि तूप घातल्यामुळे याला छान अशी चकाकीसुद्धा आलेली आहे. आता हे मिश्रण शिजलं आहे की नाही ते आपल्याला एकदा चेक करायचं आहे. तर त्यासाठी एका प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण टाकून घ्यायचं आणि हे थोडंसं थंड होऊ द्यायचं. थंड झालं की चेक करून पाहायचा मिश्रणाचा गोळा तयार होतो की नाही, किंवा हे मिश्रण जर शिजलं ना तर अगदी त्याला छान अशी चकाकीही येते आणि कढईसुद्धा सोडायला लागते. त्यावरूनसुद्धा समजू शकता आपलं मिश्रण व्यवस्थित शिजलं आहे. तर आता हे थोडंसं थंड होऊ द्यायचं, हाताला चिकटत नाही, म्हणजे आपलं हे जे मिश्रण आहे हे व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. लगेचच आता जो सुरुवातीला आपण ट्रे रेडी करून ठेवला होता ना त्यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे.
किंवा अशा पद्धतीचा ट्रे नसेल तर एखादं ताट असेल, ताटामध्ये किंवा डब्यामध्ये कशातही जे काही भांडं अवेलेबल असेल त्यामध्ये तुम्ही ही वडी सेट करू शकता. तर माझ्याकडे अशा पद्धतीचा ट्रे होता, त्यामुळे मी ह्या ट्रेमध्ये ही वडी सेट होण्यासाठी ठेवणार आहे. तर हे पहा, मस्त अशी सर्व जे मिश्रण आहे या ट्रेमध्ये मी टाकून घेतलेलं आहे. वरतूनसुद्धा थोडेसे ड्रायफ्रूटचे काप आणि जे मगजबी आहे ते गार्निशिंग म्हणून मी यावरतून टाकून घेणार आहे. त्यामुळे वडी आपली खूप छान दिसणार आहे. आता हे जे मिश्रण आहे ना हे आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. थंड झालं की याची छान अशी वडी सेट होते. तर आता हे साधारणतः अर्ध्या तासासाठी मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे किंवा तुम्ही रूम टेम्परेचरला जरी ठेवलं ना तरीही याची वडी छान अशी सेट होते. तर अर्धा तास मी फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ही पहा मस्त अशी आपली वडीसुद्धा छान सेट झालेली आहे आणि रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. मस्त अशी कलरफुल आपली इथे द्राक्षाची जी वडी आहे इथे तयार झालेली आहे. आता ही आपण कट करून घेऊया. सुरुवातीला ज्या कडा आहे साईडच्या त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे डिमोल्ड करायला सोपं जाईल. चारही बाजूंनी छान सुरीने आपल्याला ह्या व्यवस्थित मोकळ्या करून घ्यायचं आहे आणि ह्या आता ही वडी आपण डिमोल्ड करून घेऊया. तर अगदी झटकीपट तयार होणारी ही द्राक्षाची वडी आहे. तर मस्त अशी ही वडी डिमोल्ड झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल. अगदी ही तुम्ही महिनाभर जरी फ्रीजमध्ये ठेवली ना अजिबात खराब होत नाही. फक्त फ्रीजच्या बाहेरही जास्त दिवस टिकत नाही. फ्रीजमध्ये साधारणतः महिना ते 1.5 महिना ही वडी आरामात टिकते. तर हे पहा मस्त अशी आता तुम्ही हव्या त्या आकारामध्ये हिला कट करून घेऊ शकता. तर मी चौकोनी आकारामध्ये ह्याच्या ज्या वड्या आहे या पाडून घेणार आहे किंवा तुम्ही याला डायमंड शेप देऊ शकता किंवा तुम्हाला जो कुठचा शेप द्यायचा असेल तो शेप ह्या वडीला तुम्ही देऊ शकता. अगदी मस्त ही वडी आपली इथे द्राक्षाची तयार झालेली आहे. बनवायला खूप सोपी आहे, साधी आणि सोपी आहे, अजिबात जास्त काही मेहनतसुद्धा नाही. तर ही जी वडी आहे ना एकदा जरूर ट्राय करून पहा, नक्कीच तुम्हाला ही द्राक्षाची आंबट गोड चवीची ही वडी आवडणार आहे. तर हे पहा काय मस्त अशी आपली ही द्राक्षाची बर्फी किंवा हलवा किंवा वडी काहीही आपण याला म्हणू शकतो. तर ही आपली तयार झालेली आहे. तर आता ही रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर आणि नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.